आपल्या शिक्षण पद्धतीचं, शिक्षक आणि शिक्षणाचं आज जे काही झालंय त्यावरून मनात येतं, काय होतास तू, काय झालास तू. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. दत्ताराम मारुती मिरासदार म्हणजेच द मा मिरासदार, मराठीतले साहित्यिक, उत्तम विनोदी लेखक यांच्या व्यंकूची शिकवण या खुसखुशीत कथेवर आधारित अद्वैत दादरकर लिखित दिग्दर्शित शिकायला गेलो एक हे नाटक रंगभूमीवर आलंय. तीन तासाचं अफलातून नाटक आहे. प्रेक्षक लोटपोट होऊन हसतील इतकं विनोदी आहे. प्रशांत दामले यांच्या विनोदी अभिनयाने तर अख्खा प्रयोग गाजवलाय. विशेष कौतुक ऋषिकेश शेलार याचं, कारण प्रशांत दामले सोबत रंगभूमीवर त्याच ताकदीने अभिनय करत प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडणं हे समर्थपणे त्यानं पेललंय. सगळ्यांनी जरूर पाहावं असं हे नाटक आहे. आपल्यावर लादलं गेलेलं आदर्शत्वाचं ओझं वागवताना आपल्यातील निखळ माणूस कसा पिचला गेला याबद्दलचं चिंतन करणारा भाऊक क्षण या नाटकात तितकाच खरा करून दाखवलाय. लेखक अद्वैत दादरकर यांनी मिरासदार यांची कथा आजच्या वातावरणात छान मिळवून घेतली आहे. या नाटकात विद्यार्थी शिक्षकाला वेठीला धरत असला तरी आज शिक्षणाचं वाटोळं करण्यात अनेकानेक घटक कारणीभूत आहेत. या नाटकात महेश साने हे नाकासमोर चालणारे साधे भोळे आदर्श शिक्षक, तर आमदार खराडे हे आपल्या वर्षानुवर्ष दहावीची वारी करणाऱ्या मुलाला महेश सानेंची शिकवणी लावण्यासाठी काय अटी मान्य करतात, तर मुलगा शिकण्यासाठी शिक्षकाला कोणत्या अटी घालतो हे फारच रंजक आहे. म्हणजे शिक्षक कसं विद्यार्थी पास होण्यासाठी कसरत करतो, तर शिकवणी लावलेल्या विद्यार्थ्याला अभ्यासापेक्षा इतर उचापतीत रस असतो. म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थी दोघांसमोर आव्हान आहे. आता हे पाहणं फार मजेशीर आहे की विद्यार्थ्यांचे मनसुबे यशस्वी ठरतात की शिक्षकाची शिकवणी एकदाची विद्यार्थ्याची दहावी पार करवते. तेव्हा शिकायला गेलो एक हे नाटक नक्की बघा. कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी VASHILA पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.